नमस्कार शेतकरी मित्रांनो, सरकारी योजना या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सध्या भारत अमेरिका ट्रेडमुळे कापसावरील अकरा टक्के आयात शुल्क रद्द करण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. आधीच कापसाची आयात सातत्याने वाढत असून निर्यात घटत चालली आहे. या डीलमुळे अमेरिकेतून कापसाची आयात वाढणार असल्याने भारत देशात देशांतर्गत बाजारात कापसाचे दर दबावात येऊन शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान सहन करावे लागणार असल्याचे चिन्हे दिसत आहेत. अल्पनिर्यात असलेल्या भारतीय कापड उद्योगाला स्वस्त दरात कापूस मिळणार असल्याने त्यांचा या डीलमुळे फायदा होणार आहे. कापडाची निर्यात व देशांतर्गत गरज पूर्ण करण्यासाठी भारतीय कापड उद्योगाला दरवर्षी तीनशे पंधरा ते तीनशे वीस लाख गाठी कापसाची आवश्यकता असते. भारतात दरवर्षी तीनशे तीस ते तीनशे चाळीस लाख गाठी कापसाचे उत्पादन होते. भारताला प्रीमियम क्वालिटी कापड उत्पादनासाठी अतिरिक्त लांब धाग्याच्या बारा ते पंधरा लाख गाठी कापसाची आवश्यकता असते. या कापसाचे उत्पादन तीन ते चार लाख गाठीचे असून दरवर्षी दहा ते बारा लाख गाठींची आयात करावी लागते. भारतात सर्वसाधारण लांब आणि मध्यम लांब धाग्याच्या कापसाचे उत्पादन होते. भारताच्या तुलनेत जागतिक बाजारात कापसाचे दर कमी असल्याने भारतीय कापड उद्योग अतिरिक्त लांब धाग्याच्या नावाखाली लांब धाग्याच्या कापसाची आयात करतात आणि दर पाडवतात. कापसाचे दर एम एस पीपेक्षा कमी असल्यास सरकार एकूण उत्पादनाच्या बावीस ते सत्तावीस टक्के कापसाची एम एस पी दराने खरेदी करते. ट्रेड डीलमुळे शुल्कमुक्त कापूस आयातीचा सर्वाधिक फटका शेतकऱ्यांना बसण्याची चिन्हे दिसत आहेत. भारताची कापड निर्यात कशी आहे याच्यावर आपण थोडी चर्चा करू. जागतिक बाजारात कापड निर्यातीत चीन प्रथम क्रमांकावर आहे, भारत सहाव्या क्रमांकावर आहे. भारताचा कापड निर्यात वाटा केवळ चार टक्के आहे. यातील पंचवीस ते तीस टक्के कापड अमेरिकेत निर्यात केला जातो. युरोपियन असेल, युनियन असेल, व्हिएतनाम देश असेल, बांगलादेश असेल, तुर्की असेल, हे भारताचे प्रमुख स्पर्धक व्यापारी आहेत. म्हणजे कॉम्पिटिशन व्यापारी हे देश आपण बघू शकतो. सन दोन हजार एकवीस दोन हजार बावीसमध्ये कापसाचे दर एक लाख पाच हजार रुपये खंडे होते. त्यामुळे सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीसमध्ये कापडाचे दर वाढले. दोन हजार बावीस तेवीसमध्ये रुईचे दर चाळीस टक्क्यांनी घटले आणि बासष्ट हजार रुपये खंडीवर आले. मात्र उद्योगा उद्योजकांनी कापडाचे दर चाळीस टक्क्यांनी कमी केले नाहीत.
सध्या रुईचे दर पंचावन्न ते सत्तावन्न हजार रुपये खंडी असून कापडाचे दर एक लाख रुपये खंडीच्या दरात आहे. तर शेतकरी मित्रांनो, छोटासा माहितीचा व्हिडिओ तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवलेला आहे. अशीच माहिती, ताजी अपडेट तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेऊ शकता, इतर शेतकऱ्यांना शेअर करू शकता. व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक करू शकता. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान, जय किसान.